सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आपण आज धम्मपदातील दोन गाथांचा अभ्यास करणार आहोत. गाथा नंबर 268 आणि 269. तरी भगवंतांनी इथे म्हटलेले आहे की मौन पाळल्याने कोणी मुनी होत नाही आणि पापांचा परित्याग करणाराच खरा मुनी होय. नमोने नमुनी होती मुल्लरूपो अविद्दसु योच तुल्लम वपग्गैह वरमादाये पंडितो. मूढरूप अविद्वान जो मौनाने ना होई मुनी. तराजूने जनु तोलून घेई उत्तम तोम ग्रहण करुनी. मूर्ख आणि अविद्वान केवळ मौन राहिल्याने मुनी होत नाही. जो पंडित तराजूप्रमाणे शील, समाधी, प्रज्ञा, विमुक्ती, विमुक्ती ज्ञान, दर्शन रूपी उत्तम तत्व ग्रहण करूनच तो मुनी होऊ शकतो. पापानी परिवज्जेती समुनी तेन सोमुनी. यो मुनाती उभो लोके मुनी तेन पवुच्चती. पापांचा परित्याग जो करी समजावे मुनी तोच खरा. दोन्ही जगाचे मनन जो करी समजावे मुनी त्याच नरा. पापांचा परित्याग करतो तोच खरा मुनी होय. तसेच दोन्ही लोकांचे जो मनन करतो तोच मुनी समजला जातो. तर ह्या गाथा भगवंतांनी केव्हा आणि कुठे म्हटल्या? जेतवन विहारात विहार करीत असताना तथागतांनी वरील दोन्ही गाथा काही तीर्थंकरांना उद्देशून म्हटलेल्या आहेत. भिक्षुसंघ तसेच भिक्षूंना तथागतांचे नेहमीच सांगणे असे की जेवढे तुम्ही इतरांकडून घ्याल त्यापेक्षा जास्त त्यांना द्या.
जास्त द्या याचा अर्थ धम्मदान करा. भोजनदानाच्या बदल्यात धम्माचे दान करा. कोणाचे ऋण साठवून ठेवू नका. म्हणून बुद्धांचा भिक्षू कोणाकडून भोजन ग्रहण करतो तेव्हा भोजनोपरांत त्याला धन्यवाद देतो, पुण्यानुमोदन करतो. ही परंपरा भगवान बुद्धांच्या काळापासून चालत आलेली आहे. भगवंताच्या काळात त्यांचा भिक्षू संघ किंवा कोणी भिक्षू कोण्या गृहस्थाच्या घरी आमंत्रित होत असे तेव्हा तो भिक्षू त्याचे अनुमोदन, दानानुमोदन, पुण्यानुमोदन करीत असे आणि बरोबरीने धम्मदेशनाही देत असे. ते ऐकून तो गृहस्थ त्या भिक्षूची प्रशंसा करीत असे. त्याच काळामध्ये जैन साधू पण खूप प्रमाणात होते. त्यांना तीर्थंकर असे म्हणत. ते पण भिक्षाटन करीत असत, परंतु ते मौन राहून ते बोलत नसत. मात्र गृहस्थांकडून भिक्षा प्राप्त झाल्यानंतर सुखम होतू अर्थात सुखी व्हा एवढाच आशीर्वाद देऊन ते निघून जात असत. स्वभावतः गृहस्थांना बुद्धांचे भिक्षू प्रीतिकर वाटू लागले, कारण ते काहीतरी सांगतात, समजवतात, सामान्य माणसांना जागे करतात, यांना ज्ञानाच्या दोन गोष्टी सांगतात. मग ते ज्ञान कोणी किती ग्रहण केले ही गोष्ट वेगळी. मात्र तीर्थंकर गृहस्थांना अप्रिय वाटू लागले व बौद्ध भिक्षू प्रीतिकर. ही गोष्ट तीर्थंकराच्या जिव्हारी लागली. प्रतिक्रियेत त्यांनी बौद्ध भिक्षूंची निंदा सुरू केली. ते म्हणू लागले, आम्ही मुनी आहोत, आम्ही मौन बाळगतो. श्रमण गौतमाचे शिष्य भोजनाच्या वेळी महाकथा करतात, ते बकवासी आहेत. मुनीने गप्प बसले पाहिजे तरच ते मुनी. मुनी आणि भोजनोपरांत प्रवचन ही गोष्ट मुनींना शोभणारी नाही. तीर्थंकरांनी केलेली निंदा भिक्षूंनी भगवंताच्या कानावर घातली. शास्ता यावर म्हणाले, भिक्षूंनो, मौन राहिल्याने कोणी मुनी होत नाही, कारण आत तर हजारो विचार चालत असतात. मौनाचा बोलण्या न बोलण्याशी काहीच संबंध नाही. मौन तर निर्विचार दशेचे नाव आहे. गप्प राहणे म्हणजे मौन नव्हे. गप्प राहण्याचे अनेक कारणे असू शकतात, म्हणून कोणी मुनी होऊ शकत नाही. काही लोक इतरांना काही देऊ इच्छित नाहीत म्हणून मौन पाळतात. मौनाची अनेक कारणे असू शकतात, म्हणून मौन राहणाऱ्यांना तुम्ही म्हणाल काय? नाही. म्हणून भिक्षूंनो, तुम्ही जेवढे जाणले आहे ते लोकांना वाटा, त्यांना मार्गदर्शन करा. याने तुमचे मौन भंग होणार नाही, तुमची निर्विचार दशा संपुष्टात येणार नाही. निर्विचार असलेली अंतर्दशा बोलण्यानेही भंग होणार नाही आणि बोलण्याने जे भंग होते ते मौन नव्हे. मौनाच्या नावावर तो धोका आहे, मौनाचे औपचारिक आयोजन आहे. म्हणून तुम्ही फिकीर करू नका की इतरांना धम्म सांगितल्याने तुमचे मौन भंग होईल म्हणून. आणि अशा वेळी पण फिकीर करू नका की कोणी काय म्हणेल. मात्र तुमचे बोलणे सम्यक असले पाहिजे, संयत असले पाहिजे. म्हणून भिक्षूंनो, केवळ मौन धारण केल्याने कोणी साक्षात मूर्ख आणि अविद्वान व्यक्ती मुनी होत नाही, परंतु जो तराजू समान बऱ्या वाईटाला तोलतो व त्यातील उत्तम ग्रहण करतो तोच खरा पंडित होय. जो पापकर्मांचा परित्याग करतो तोच मुनी होय, असे सांगून भगवंतांनी पुढील दोन गाथा म्हटल्या. नमोने नमुनी होती मुल्लरूपो अविद्दसु योच तूलं वपग्गैहे रमादाय पंडितो पापानी परिवज्जेती समुनी तेन सो मुनी. यो मुनाती उभो लोके मुनी तेन पवुच्चती. केवळ मौन धारण करण्याने कोणी अविद्वान मूढमुनी होत नाही. जो पंडित श्रेष्ठ तराजू घेऊन दोन्ही लोकांना तोलतो, दोन्ही बाजूंना तोलतो आणि त्यातील पापांना सोडून देतो, म्हणूनच तो मुनी आहे आणि ह्याच कारणाने त्याला मुनी म्हणावे. बुद्ध म्हणतात, ज्याची काही महत्वाकांक्षा नाही, न ह्या लोकांची ना परलोकाची, ना पापाची ना पुण्याची, जो ह्या तृष्णेतून आसक्तीतून गप्प झाला तोच खरा मौनी, तोच खरा मुनी. ह्या उपदेशाचे शेवटी उपस्थित बरेच साधक स्रोतापत्ती फलात प्रतिष्ठित झाले. बुद्धाच्या धम्माशिवाय इतर संप्रदायावर विश्वास ठेवणारे, बऱ्याचदा इतर संप्रदायातील लोक बुद्धाच्या आणि त्यांच्या शिकवणीच्या बाबतीत अफवा पसरवीत असत त्यांना विधर्मी म्हणत असत. वरील दोन गाथा ह्या बुद्धावर व त्यांच्या संघावर अविश्वास दाखवून त्यांची निंदा करणाऱ्यांसाठी भगवंतांनी ह्या दोन गाथा उच्चारल्या आहेत. बुद्धांना व त्यांच्या शिष्यांना बदनाम करण्याचा हा तीर्थंकराचा एक प्रकारचा प्रयत्न दिसून येतो. अशा प्रकारच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून खाली एक प्रसंग देत होतो. जेतवनात विहार करीत असताना एकदा असाच प्रसंग घडला. बुद्धांची वाहवा व त्यांच्या अनुयायांची वाढती संख्या व त्यांचा मानमरातब वाढल्यामुळे इतर सांप्रदायिक साधूंना आपल्या भविष्याची मोठी चिंता वाटू लागली. बौद्ध भिक्षूंना चिवरदान, औषधे इत्यादी अनेक गरजू वस्तूंचे दान जनतेकडून मिळू लागले आणि त्याचवेळी इतर संप्रदायातील साधूंचा मानमरातब, भिक्षा किंवा इतर दान मिळणे किंवा आदर मिळणेही कमी झाले. अशा परिस्थितीला तोंड कसे द्यावे हा प्रश्न त्या विधर्मी साधूंसमोर उभा राहिला. ते गडबडून गेले, गोंधळून गेले. त्यांनी एका साध्वीला, जिचे नाव सुंदरी असे होते, आपली अडचण सांगितली. सुंदरी खरोखरच रूप सौंदर्यानेही सुंदर होती, तरुण होती, परंतु ती चारित्र्यवान नव्हती. तीर्थंकरांनी तिच्या स्वभावाचा दुरुपयोग करण्याचे ठरविले. तिच्या सहाय्याने बुद्ध आणि त्यांच्या भिक्षू संघावर, त्यांच्या चरित्रावरच हल्ला करण्याचे त्यांनी ठरवले. तीर्थंकरांनी सुंदरीला विचारले, ताई, तू आम्हाला ह्या बाबतीत मदत करशील काय? यावर सुंदरीने विचारले, मी काय करावे असे आपणाला वाटते? जगात अशी कुठलीही गोष्ट नाही की जी मी आपणासाठी करणार नाही. आपणासाठी प्रसंगी प्राणाची बाजी लावण्यासही मी तयार आहे. साध्वी सुंदरीने आत्मविश्वासाने त्यांना वचन दिले. तीर्थंकरांनी सुंदरीला नियमितपणे जेतवनात जाण्यास सांगितले. ठरल्याप्रमाणे सुंदरी सुंदर सुंदर वेशभूषा करून सजून धजून जेतवनात नियमितपणे जाऊ लागली. जेव्हा उपासक लोक भगवंतांचे प्रवचन ऐकून घराकडे वापस येत, त्यावेळी सुंदरी जेतवनाकडे जाई. लोक जेव्हा तिला विचारीत की ह्या अशा अवेळी तू कुठे जात आहेस, तेव्हा सुंदरी त्यांना सांगे, मी बुद्धांबरोबर गंधकुटीत रात्र काढण्यासाठी जात आहे. मात्र ती रात्रभर तीर्थंकाराबरोबर राहून सकाळी जणू जेतवनातून बाहेर पडत आहे असे दाखवून शहराकडे वळत असे. मग लोक जेव्हा तिला विचारीत की तू सकाळीच कोठून येत आहेस, तेव्हा ती लोकांना सांगे, मी रात्र बुद्धांच्या गंधकुटीत घालवून वापस येत आहे. अशा तऱ्हेने त्या सुंदरीचा दिनक्रम चालू असताना एके दिवशी तीर्थंकारांनी काही भाडेकरूंच्या हस्ते सुंदरी साध्वीला ठार केले आणि जेतवनात असलेल्या एका खंदकामध्ये तिचे प्रेत पुरले. त्यानंतर सुंदरी हरवली असल्याची तक्रार राजा प्रसेनजिताकडे केली. प्रसेनजिताने त्यांना विचारले, ती कुठं हरवल्याचा आपणाला संशय आहे? यावर तीर्थंकारांनी तात्काळ उत्तर दिले की ती जेतवनात हरवली असल्याचा संशय आहे, कारण ती जेतवनात जात असे. प्रसेनजित राजाने त्यांना परवानगी दिली की आपणास सुंदरी जिथे हरवल्याचा संशय आहे तिथून तिला शोधून काढा. परवानगी मिळताच तीर्थंकारांनी साध्वी सुंदरीचे पुरलेले प्रेत जेतवनातील खंदकामधून काढून राजाच्या राजवाड्याला घेऊन आले व राजाला म्हणाले, महाराज, ह्या सुंदरीला बुद्धांच्या शिष्यांनी ठार केले आणि बुद्धांचे पाप लपवण्यासाठी जेतवनाच्या एका कचऱ्याच्या ढिगात तिचे प्रेत पुरले. राजाने त्यांना सांगितले की जा, शहरात हिचे प्रेत घेऊन जा आणि खरे काय घडले ते लोकांना सांगा. तीर्थंकारांनी सुंदरीचे प्रेत घेऊन शहरभर फिरवले व ओरडून लोकांना सांगू लागले की हे पहा, बुद्धांचे व त्यांच्या शिष्याचे पापकृत्य आणि आपले पापकृत्य लपवण्यासाठी ह्या सुंदरीला मारून तिचे प्रेत जेतवनातील एका कचऱ्याच्या ढिगारात पुरले. तिचे प्रेत शहरात फिरवून झाल्यानंतर पुन्हा ते प्रेत त्यांनी राजाच्या राजवाड्यावर आणले. नंतर राजाने त्याच्या शिपायांना सुंदरीच्या मर्डर केसचा शोध लावण्याचे फरमान जारी केले. शोधांती शिपायांना असे आढळले की सुंदरीला काही दारुड्या लोकांनी ठार केले. त्या दारुड्यांना शिपायांनी राजासमोर उभे केले. राजाने अधिक चौकशी करता त्या दारुड्यांनी सांगितले की काही तीर्थंकारांनी त्यांना पैसे देऊन सुंदरीला ठार करवले आणि तिचे प्रेत जेतवनात नेऊन फेकायला सांगितले. राजाने त्या तीर्थंकारांना पकडण्यासाठी शिपाई पाठवले. शिपायांनी त्यांना राजासमोर उभे केले. तीर्थंकारांनी शेवटी राजासमोर आपला गुन्हा कबूल केला. राजाने त्यांना शहरात फिरवून आपल्या गुन्ह्याची कबुली लोकांना सांगण्याचे फरमान सोडले.
तीर्थंकर संपूर्ण शहरभर फिरून लोकांना सांगू लागले की त्या सुंदरीला आम्हीच ठार केले. आम्ही खोटेपणाने गौतमाला व त्याच्या शिष्यांना बदनाम करण्यासाठीच हे कृत्य केलेले आहे. मात्र गौतमाचे शिष्य निर्दोष आहेत, फक्त आम्हीच ह्या गुन्ह्यासाठी कसूरवार आहोत. ह्या प्रकारानंतर बुद्ध व त्यांच्या शिष्यांचा मान सन्मान कमी होण्याऐवजी अधिकच वाढीला लागला. अशा रीतीने सुंदरीची कथा आहे. आणि त्यापूर्वीही चिंचा मानविका हिची पण कथा आहे. चिंचा मानविकेनेही भगवंतावर आरोप केला होता. ती गरोदर असल्याचा तिने सोंग केले, पण तिचे सोंग भगवंतासमोरच उघडकीस आले आणि लोकांनी तिला मारून काढले. अशा रीतीने बुद्धांवरती लांछन लावण्यासाठी तीर्थंकरांनी किंवा विपक्ष साधूंनी बरेच प्रयत्न केले, परंतु ते यशस्वी झाले नाही. सत्याचा विजय होतो तो असाच. म्हणून भगवंत नेहमी सांगतात, सत्याने वागा, सत्य कायमचे आहे, सत्य शाश्वत आहे. ते त्या सत्याचा विजय सुरुवातीला वाटत असला पराजय तरी एक दिवस त्याचा विजयच होत असतो, हे भगवंतांना इथे सांगायचे आहे.
आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.